आणि इथे जॉईन व्हायच्या मतलब माझ्या
Yes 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 sir, किंवा मागील किती दिवसापासून जॉईन झाला आहात?
सर आम्हाला कमीत कमी आता एक वर्ष होत आहे, एक ते दीड वर्ष.
Yes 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 very nice, very nice all.
दीड वर्ष.
Yes, खूप छान सर. आणि दीड वर्षापासून आपण या रॉयल फिटनेस परिवारासोबत जॉईन आहात. तर सर, काय चॅलेंजेस होते आपल्याला दीड वर्षापूर्वी?
सर माझ्या चॅलेंज काही नाही, फक्त मला वाढलेला खूप वेट होता आणि माझ्या पोटाचा घेर खूप वाढलेला होता. खूप प्रयत्न केले.
येस येस सर, आपण बाय बॅकग्राऊंड काय करताय सर आपण?
सर पोलीसमध्ये आहे ना मी, महाराष्ट्र police.
Yes, very nice sir. आणि आपल्या देशाचं रक्षण आपण करण्याचं काम करतोय, सदरक्षण या खलनिग्रहण आहे. तर या उक्तीप्रमाणे आपण स्वतः फिट, म्हणजे आपल्या स्वतःचं वाढलेलं वजन आपल्या जीवनामध्ये चॅलेंजेस होते. तर सर, दीड वर्ष झाले आपण या रॉयल फिटनेस परिवारासोबत जॉईन आहात. तर वाढलेलं आपलं वजन दीड वर्षापूर्वी किती होतं आणि आज किती आहे?
सर माझ्या ब्याण्णव ते त्र्याण्णव किलो वेट होता, आता सत्तर आपला पंच्याहत्तर शहात्तर आहे.
येस येस खूप खूप अभिनंदन सर. टोटल किती किलो वजन कमी केलं सर आपण?
तर पंधरा ते सोळा किलो कमी झालेला आहे.
येस येस पाहू शकता महाराष्ट्र पोलीस जोडी आणि वर्दीमध्ये सर्वजण विचार करू शकता की कोणता फोटो खूप छान दिसतोय, कारण दोघंही सर आणि मॅडम दोघेही महाराष्ट्र पोलीस आहेत आणि एक वर्किंग कपल आहे दोन्ही पण. कारण स्वतःचं रुटीन मॅनेज करणं हे त्यांच्यासाठी एक चॅलेंजेस असणार आहे आणि त्यांनी कसं मॅनेज केलं हे पण विचारणार आहोत आपण. तर पाहू शकता जुना फोटो सरांचा, मॅडमचा आणि आत्ताचा सध्याचा फोटो. जबरदस्त असं वर्दीतलं सुंदर जोडपं आपण या ठिकाणी पाहू शकतो की आतून बाहेरून जी सुंदरता येते ना, तर ती खरंच या ठिकाणी पाहण्यासारखी आहे. येस सर, अगोदरचा ज्यावेळेस तुम्ही वाढलेलं वजन होतं त्यावेळेस वजनासोबत इतर काही आपल्याला त्रास होते सर?
नाही नाही सर, फक्त वेट वाढलेला होता माझ्या, बाकी काही त्रास नव्हता.
सर, का असं वाटलं तुम्हाला आपलं वाढलेलं वजन आपण कमी केलं पाहिजे?
सर पोट नाही, वजन वाढलेलं होतं, आळशी, खूप कामामध्ये मन नाही होतं लागत आणि आळसपणा वाटत होता.
येस, वाढलेल्या वजनासोबत सर हे चॅलेंजेस आपल्यावर आलेले होते. आळस, कामामध्ये येणं, कामामध्ये उत्साह नसणं, तर ह्या गोष्टी आपल्या सोबत येत असतात. आणि सर आपल्यामध्ये जे बदल झालेले आहेत, आपण पंधरा ते सोळा किलो वजन कमी केलंय सर, आपला मित्र परिवार किंवा आपले नातेवाईक यांच्या प्रतिक्रिया काय येतात सर आपल्याविषयी?
सर ते म्हणतात की खूप चांगला झालेला आहे, तुमचं वजन कमी झालं, खूप स्मार्ट दिसते, चांगला दिसते आता पहिलेपेक्षा, आम्हालाही सांग. आम्ही त्यांना सांगतो की आम्ही हर्बल जॉईन केलेलं आहे, वर्कआउट केला आहे केलेला आहे, तुम्ही पण जॉईन व्हा, तुम्हाला पण असाच अनुभव येईल.
सर, हे वजन किती दिवसामध्ये कमी केलं सर तुम्ही फॅटयुक्त वजन?
तर माझ्या दीड होतं, दोन महिन्यामध्ये कमी झाला सर.
येस येस पाहू शकता सर दीड वर्षापासून जॉईन आहेत, परंतु सरांनी सुरुवातीच्या yes sir
कमी नव्हता होत, पण हे फिटनेसमध्ये जुळल्यानंतर वर्कआउट, मग त्यांचे डाएट मेंटेनन्स वगैरे करणं त्याच्यामुळे शक्य झालेलं आहे.
yes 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 very nice sir. आपण सुरुवातीच्या पाहू शकता सरांनी दोन महिन्यामध्ये पंधरा ते सोळा किलोचा फॅट लॉस केलाय. आणि सर मग वजन तर कमी झालं होतं आपलं, वजनाचं चॅलेंजेस कमी झालं होतं, मग दीड वर्षापासून आपण या फॅमिलीशी कशासाठी जॉईन आहात?
हॅलो, हा सर.
दोन महिन्यामध्ये वजन तर कमी झालं, वजन कमी करण्यासाठी आपण आला होतात, तर अजूनपर्यंत आपण आपल्या या रॉयल फिटनेस परिवारासोबत जॉईन आहात, याच्या मागचं कारण काय सर?
हेल्दी राहण्याकरिता, हेल्दी लाईफ जीवन जगण्याकरिता sir.
Yes yes sir, very nice. आणि सर खूप खूप अभिनंदन आपलं, कारण ही फॅमिली रॉयल फिटनेस फॅमिली फक्त वाढलेलं वजन किंवा फॅट किंवा चॅलेंजेस कमी करत नाहीत, तर सर ऍक्टिव्ह लाईफस्टाईल आणि हेल्दी लाईफस्टाईल जगण्याची एक आपल्यासाठी एक ऊर्जा देते आणि ती ऊर्जा टिकून ठेवण्यासाठी आपण आयुष्यभर या परिवारासाठी जॉईन राहायचंय. येस सर, खूप खूप अभिनंदन आणि जबरदस्त असा वर्कआउट केलेला आहे आपण. आणि सर अजून एक प्रश्न आपल्याला विचारू विचारू इच्छितो मी, हे वाढलेलं वजन तर आपलं अगोदर होतं दीड वर्षापूर्वी, तर ते वजन कमी करण्यासाठी आपण रॉयल फिटनेस परिवारात जॉईन होण्या अगोदर काही प्रयत्न केले होते का?
तर भरपूर प्रयत्न केले सर. मी रनिंग करत होतो, सायकलिंग करत होतो, वर्कआउट करत होतो, जिम जॉईन केली, पण एवढा सर वजन कमी नव्हता होत. एक किलो, दोन किलो, तीन किलो खूप झालं. मग रॉयल फिटनेसमध्ये जुडल्यानंतर तिथलं डाएट फॉलो करणे, डायटिंग करणे,
एक्सरसाइज, उपयुक्त आहार.
एक्सरसाइज, वर्कआउट, हा संयुक्त आहार, त्याच्यामुळे माझ्या कमी झालेला आहे सर. हे सगळं कंटिन्यू ठेवण्याकरिता कंटिन्यू कंटिन्यू करणार सर. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत कंटिन्यू करणार.